आजचं हे विज्ञान युग आहे आणि या विज्ञान युगामध्ये सर्व सोशल मीडियावर असतात. सोशल मीडियाच्या माध्यमामधून सर्वच या ठिकाणी व्यक्त होत असतात. आज माणूस प्रॅक्टिकली प्रॅक्टिकली झाला, प्रॅक्टिकली वागत आहे, प्रत्यक्षरित्या जगत आहे. भावनाशून्य असे काही व्यक्ती आहेत आणि त्यांचं प्रमाणसुद्धा खूप वाढलेलं आहे. जिव्हाळा आज नात्या नात्यामध्ये राहिलेला नाही आणि माणसाचं जे वागणं आहे ते अतिशय बदललेलं आहे. त्यावर माझी ही कविता आजचा माणूस. आजचा माणूस, आजचा माणूस असे का वागतो, आजचा माणूस असे का वागतो, जिने का जगतो पशुपरी. आजचा माणूस असे का वागतो, जिने का जगतो पशुपरी. कशाने बनले मन हे कठोर, करुणेचा सागर शोधू कुठे. कशाने बनले मन हे कठोर, करुणा सागर शोधू कुठे, करुणा सागर शोधू कुठे. फार अहंकार मणी द्वेष भाव, नसे तुला ठाव माणूस की. फार अहंकार, फार अहंकार मनी द्वेष भाव, नसे तुला ठाव माणूस की, नसे तुला ठाव माणूस की. स्वार्थी नगरीत वास्तव्यास गेला, नातेही भुलला जीवनाची. स्वार्थी नगरीत स्वार्थी नगरीत तू वास्तवास गेला, स्वार्थी नगरीत तू वास्तव्यास गेला, नातेही भुलला जीवनाची. अन स्वार्थी नगरीत वास्तव्यास गेला, नातेही भुलला जीवनाची. व्यसन जडले, देह बिघडला, कळले तुझला फार अंती. व्यसन जडले, व्यसन जडले, देह बिघडला, अन कळले तुझला ते फार अंती, अन कळले तुझला ते फार अंती. मनाचे विकार जगणे बेकार, होऊन लाचार जगू नये. मनाचे विकार, मनाचे विकार जगणे बेकार, होऊन लाचार जगू नये, आणि होऊन लाचार जगू नये, आणि होऊन लाचार जगू नये, होऊन लाचार जगू नये. हम्म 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 हम्म.